दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
देशपातळीवरच्या कुक्कुट व्यावसायिकांची प्रातिनिधिक संस्था असलेल्या राष्ट्रीय अंडी समन्वय समिती अर्थात NECCच्या मिरज झोनमधील कुक्कुट व्यावसायिकांची एक व्यापक बैठक विटा यंत्रमाग संघाच्या सभागृहात संपन्न झाली. NECCचा मिरज झोन हा कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा व सातारा जिल्ह्यातील कुक्कुट व्यावसायिकांसाठी निर्माण करण्यात आला असून यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मिरज विभागीय झोन कमिटीच्या माध्यमातून देशांतर्गत अंडी उत्पादन, निर्यात व देशांतर्गत मागणीबाबतचा अभ्यास करून अंडी दराबाबत समन्वय राखला जात असतो. या अनुषंगाने विटा येथे झालेल्या बैठकीमध्ये मिरज झोनमधील व्यावसायिकांच्या विविध अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने अंडी दराबाबतचा गैरमेळ दूर होऊन पूर्ण मिरज झोन एकच सर्वसामान्य अंडी दर दररोज जाहीर व्हावा याबाबत चर्चेअंती एकमत करण्यात आले. यासाठी झोनमधील विविध ठिकाणचे अंडी उत्पादक, कुक्कुट व्यावसायिक व अंडी व्यापाऱ्यांचा समावेश असलेली 13 सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली. ही समिती बाजारपेठेची परिस्थिती अवलोकन करून दररोज सकाळी 11:30 वाजता एकमताने अंडी दर जाहीर करेल व सर्व व्यावसायिक व अंडी व्यापाऱ्यांनी या दरानुसारच कामकाज करावे असा ठराव सर्वसहमतीने करण्यात आला. येणाऱ्या काळातील श्रावण महिना, गणपती उत्सवाच्या काळात अंडी खप प्रभावित होत असतो, त्याबाबतही चर्चा व नियोजन करण्यात आले. कुक्कुटपालन केंद्रातील व परिसरातील स्वच्छता व रोगराई नियंत्रणाबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीत समन्वय समितीचे समन्वय सी वसंतकुमार मिरज, किरण तारळेकर, झोन अध्यक्ष संजय पाटील बोरगाव, उपाध्यक्ष प्रशांत भोसले घानवड, सचिव YR Patil, सदस्य लक्ष्मणराव पाटील, शरद रावताळे, धनाजी देवकर, सुखदेव पाटील, मुकुंद लकडे, सचिन गायकवाड, अय्याज मुल्ला, संजय रावताळे, रमेश होनराव, विक्रम फारणे कोल्हापूर, सागर मेहत्रे, जयंत पाटील, चंद्रकांत जाधव, दिलीप डिसले कोल्हापूर, शिवाजी निंबाळकर कोल्हापूर या अंडी उत्पादकांसह शहाजी गडदरे, निलेश राठोड, आयलेश कुमार, महम्मद बागवान मिरज हे अंडी व्यापारी व परिसरातील कुक्कुट व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.